नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान, जांभवली, कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे या मंदिराविषयी तसेच या मंदिर परिसरात असणाऱ्या धबधब्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे यांनी श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर जांभवली या निसर्गरम्य ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी मी मोशीहून निघालो. मोशीवरून कामशेत, कामशेतवरून श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर जांभवली हे एकूण अंतर 1 तास 47 मिनिटे म्हणजेच 58 किलोमीटर असे आहे. आणि मोशीपासून कामशेतपर्यंत आपणाला जाता येते. तेथून कामशेतवरून नाणे, नाणेवरून कांबरे, कांबरेवरून नेत्रवली, नेत्रवलीवरून थेट जांभवली या गावापर्यंत पक्का सिमेंटचा व कॉन्क्रीटचा तसेच डांबरी असा रोड आहे, तो मंदिरापर्यंत जातो. रस्त्याच्या दोन्हीही बाजूंना हिरवी झाडी व गर्द झाडी असलेले डोंगर असे निसर्ग सौंदर्य पाहत मी वडवली धरणाजवळ पोचलो. हेच ते वडवली धरण आहे. रस्त्यालगत धरण असून धरणाचे चारही दरवाजे बंद केलेले असून धरणात साठलेले पाणी दिसत आहे. सध्या पाऊस नसल्याने तसेच हिवाळा असल्याने, नोव्हेंबर महिना असल्याने पाणी सोडण्याचे चारही दरवाजे बंद आहेत. येथील निसर्ग सौंदर्य पाहून मीही काही सेल्फी फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढले.
मी रस्त्यात थांबून स्थानिक लोकांना कोंडेश्वर मंदिर अजून किती दूर आहे असे विचारत होतो. स्थानिक लोक सांगत की हा रस्ता सोडू नका, हा रस्ता मंदिराजवळच जाऊन संपतो, तेथेच कोंडेश्वर मंदिर आहे. शेवटी एक रस्त्याची मोठी चढण चढून एकदाचा मी कोंडेश्वर मंदिराजवळ पोचलो. माझी गाडी बस स्टँडजवळ उभी केली. समोर लाल पत्र्याचे शेड असलेले व कळस असलेले मंदिर दुरूनच मला दिसले. मंदिर निसर्गरम्य अशा परिसरात होते. मी काही पायऱ्या उतरून मंदिराकडे चालू लागलो. मला डाव्या हाताला भिंतीत श्री कोंडेश्वर देवस्थान ट्रस्ट व त्या ट्रस्टींची नावे असलेला बोर्ड पाहिला. सर्व नावे वाचून मी पुढे असलेल्या मंदिराकडे गेलो. पुढे चार खांबी असलेल्या मंदिरात श्री महादेव यांचा ध्यानस्थ अवस्थेत असलेला पुतळा पाहिला. मी श्री महादेवाचे दर्शन घेतले. त्या ठिकाणी मी काही सेल्फी फोटोही काढले. या महादेव मूर्तीच्या डाव्या बाजूला या काही कोरलेल्या मूर्त्या किंवा विरगळ्या पाहिल्या. तेथे जाऊन मी सर्व मूर्त्यांचे मनोभावे दर्शन घेतले. या विरगळीजवळच हे दगडात कोरलेले चक्र व काही कोरीव दगडही दिसले. तसाच मी पुढे गेलो. महादेव मूर्तीपासून मी श्री कोंडेश्वर मंदिराचा सेल्फी फोटो घेतला, तसेच काही फोटोही घेतले. श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर पूर्व पश्चिम असून मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी आहे. हे मंदिर पांडवकालीन असून सुमारे 400 वर्ष जुने व पुरातन असे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार महादेव लिंग म्हणजेच पिंड व नंदी वज्रलेप दिनांक 28/11/2023 रोजी श्री विलाससेठ बबनराव काळोखे, संस्थापक अध्यक्ष, Rotary Club of Talegaon Dabhade City, तसेच अध्यक्ष कैलासवासी नारायणराव काळोखे नागरी सहकारी पतसंस्था यांच्या सौजन्याने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. या मंदिराचे सुशोभीकरण अशोक कुमार मोडालालजी गदिया, ऋषभ ट्रेडिंग कंपनी, कामशेत यांच्याकडून दिनांक 8 जानेवारी 2016 रोजी करण्यात आले.
मी चप्पल काढून मंदिराच्या 6 पायऱ्या उतरून खाली आलो. तेथे मोठ्या नंदीचे व तुळशी वृंदावनातील तुळशीचे मनोभावे दर्शन घेतले. श्री क्षेत्र कोंढाणेश्वर हे एक ऐतिहासिक व प्राचीन मंदिर आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे वास्तव्य याच मंदिरात अनेक वेळा झाले. अशा या पवित्र देवस्थानास येणाऱ्या सर्व शिवभक्तास काही महत्त्वाच्या सूचना लावलेला बोर्ड दिसला. 1. मंदिरात तसेच मंदिराच्या आजूबाजूस स्वच्छता राखा. 2. भिंतीवर लिहू नका तसेच थुंकू नका. 3. मंदिरात चूल किंवा विस्तव पेटवू नका. 4. धूम्रपान व मद्यपान करू नका. 5. मंदिराचे पावित्र्य नष्ट होईल अशी वर्तणूक करू नका. या भूमीवर रक्त सांडले शूर मराठी वीरांचे, मद्य येथे प्राशन करणे लक्षण ना मर्दाचे. शिवशंभो युवा हायकर्स कर्जत याने हा सूचना फलक मंदिराच्या बाजूलाच लावलेला होता असे दिसून आले. नंतर मी मंदिरात जाण्यासाठी सेफ्टी दरवाजाकडे गेलो. दरवाजाच्या बाजूस असलेल्या खिडक्यावर नो स्मोकिंगचा बोर्ड तसेच देणगी कक्ष असा बोर्ड लावलेला आहे. श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर देवस्थान जांभवली बोर्ड असलेल्या मधल्या दरवाजातून मी मंदिरात प्रवेश केला. मी आत प्रवेश केल्यावर पितळी कासवाचे व छोट्या नंदीचेही दर्शन मनोभावे घेतले. जीर्णोद्धार महादेवलिंग पिंड व नंदी वज्रलेप दिनांक 28/11/2023 रोजी झाला. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरची चौकट वरती गणपती व उंबऱ्यावर राक्षस, चौकटीवर पानाफुलाची सुंदर अशी नक्षी दिसून येत होती. या कमानीतून किंवा चौकटीतून वाकूनच आत गेल्यानंतर समोर आपणाला कोंढाणेश्वर महादेव पिंड आणि डमरू असा गाभारा दिसला. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर महादेवाची पिंड, डमरू, त्रिशूळ, रुद्राक्षमाळ, दगडी दिवा, गणपती मूर्ती व मागील देवळीत देवताची मूर्ती दिसली. मी मनोभावे नतमस्तक होऊन पिंडीचे, गणपतीचे व मागील देवतेचे दर्शन घेतले आणि कपाळी बाजूला असणारा भस्म लावला. पुन्हा एकदा मी मनोभावे मंदिराचे सर्व निरीक्षण करून सर्व देवतांचे दर्शन घेतले आणि काही फोटो काढले.
या देवस्थानचे पुजारी यांनी या मंदिराविषयी माहिती सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, आमच्या पूर्वजापासून आम्ही या मंदिराची पूजा करत आलेलो आहे. हे मंदिर पुरातन असून पांडवकालीन आणि 400 वर्षापूर्वीचे आहे. येथे दर सोमवारी आणि महाशिवरात्री दिवशी मोठा कार्यक्रम होतो. या दिवशी भक्तांना प्रसाद तयार केला जातो आणि सर्व भक्तांना हा प्रसाद दिला जातो. ठिकठिकाणावरून लोक या महादेव मंदिराला म्हणजेच कोंडेश्वर मंदिराला येऊन भेट देतात आणि आजूबाजूला परिसर आहे त्याच्या निसर्गाचा आनंद घेत असतात. येथे येणारे सर्व भाविक हे मंदिरात काही काळ बसतात. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला असणारे धबधबे त्या त्या ठिकाणी जातात आणि तेथे मनसोक्त आनंद लुटत असतात. येथील वातावरण आनंदी आहे. मंदिराचे मानाचे व नियमित पूजा करणारे पुजारी बाबा श्री कोंडेश्वर क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान, जांभवली, कामशेत, मावळ, जिल्हा -पुणे. कोंडेश्वर मंदिर. कोंडेश्वर मंदिराजवळील तलाव आणि धबधब्याचे उत्कृष्ट दृश्य आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित केले जाते. हे एक प्राचीन मंदिर आहे. काळ्या संगमरवरी दगडात बांधलेले हे मंदिर प्राचीन हेमाडपंथी वास्तुकलेचे प्रतिनिधित्व करते. हे मंदिर घनदाट जंगलाच्या मध्यभागी आहे. महाशिवरात्री हा सण शिवभक्त मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. येथील वातावरणही आल्हाददायक आहे. कोंडेश्वर मंदिर कामशेत. कोंडेश्वर मंदिर ही शिवाला समर्पित आहे. हे सर्व खडकमध्ये बांधकाम आहे जे सुमारे 400 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराभोवती सुंदर घनदाट जंगले आणि नैसर्गिक धबधबा पाहता येतो. सावध राहा, धबधबा फारसा सुरक्षित नाही, विशेषतः पावसाळ्यात जेव्हा मंदिराचा मजला खूप निसरडा होतो. मुख्य मंदिराच्या आजूबाजूला आपण अनेक लहान मंदिरांना देखील भेट देऊ शकता. येथे महाशिवरात्री हा हिंदू सण खूप लोकप्रिय आहे. हा डोंगर आहे तो ढाकभैरीचा आणि या डोंगराच्या पायथ्याशी ढाकभैरी नावाच्या देवतेची मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागे असणारा हा कोंडेश्वर धबधबा. या धबधब्यावरती अनेक पर्यटक देवाचे दर्शन घेऊन मनसोक्त आनंद लुटत असतात. हे आहे मंदिर परिसरामध्ये बाजूला असणारेच उकसन धरण आणि त्याचा साठा.
ही पहा, मंदिरासमोर असणारी दगडी नंदीची मोठी मूर्ती आहे आणि बाजूलाच एक सुंदर अशी तुळशी वृंदावन दिसत आहे. मी या मंदिराचे दर्शन घेऊन पुढे गेलो. पुढे श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान जांभवली असा बोर्ड असलेला पाहिला आणि त्याच्या खाली दरवाजा होता. दरवाजाच्या बाजूला हा देणगी कक्ष असणारा बोर्ड लावलेला दिसला. तसेच दरवाजामधून मी आत गेल्यानंतर समोर मला पितळी कासव दिसले. या पितळी कासवाचे मी मनोभावे दर्शन घेतले आणि तसाच पुढे गेलो. दोन घंट्या होत्या, त्या घंट्या मी वाजवल्या आणि त्याच्यासमोर असणाऱ्या दानपेटीत काही पैसे दान म्हणून टाकले. या दानपेट्या दोन आहेत. नंतर मी या बाजूने आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर मला या मंदिरासमोर आणखीन एक छोटा नंदी पाहिला. त्या नंदीचे दर्शन घेऊन मी आत गाभाऱ्यामध्ये पाहिले तर गाभाऱ्यात स्पष्टपणे मला कोंडेश्वराची पिंड दिसली. आतमध्ये गेल्यानंतर मी कोंडेश्वराचे दर्शन घेतले. सोबत गणपतीचे दर्शन. हा गणपती पिंडीच्या वरती असणारा पितळी तांब्या असून बाजूलाच हा त्रिशूळ दिसत आहे. हा तांब्या, हा त्रिशूळ व डमरू, तसेच त्याला जोडलेली रुद्राक्षमाळ, तसेच ही गणपती मूर्ती आणि हा डमरू, तसेच हा सतत तेवत असणारा दगडी दिवा पिंडीच्या बाजूला आहे. आतील हे पिंडीचे दृश्य आपणाला आल्हाददायक आणि शांत वातावरण असलेले दिसून येते. या मंदिरात पाठीमागे दिवळीमध्ये एक देवतेची मूर्ती आहे. पुन्हा एकदा पहा, गाभाऱ्यातील ही कोंडेश्वराची स्वयंभू अशी मूर्ती, त्याच्यावरती पितळी तांब्या. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.